नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत.
उंबरपाडा येथील टोल नाका येथे चक्काजाम आंदोलनाला आज तिसरा दिवस असून आंदोलन सुरूच आहे. नाशिक सुरत महामार्गावरील उंबरपाडा टोलनाका येथे चक्काजाम आंदोलन सुरू असल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. आज शुक्रवारी दिनांक 23 तिसरा दिवस असून शासन अजूनही निर्णय घेत नाही. यामुळे निर्णय होत नाही तोपर्यंत चक्काजाम आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्णय आदिवासी बांधव यांनी घेतला आहे. या प्रसंगी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. गुजरात राज्यातील बससेवा सापुतारापर्यंत उपलब्ध असून नाशिककडे जाणाऱ्या महामार्गावरील वाहतूक व्यवस्था पूर्णपणे विस्कळीत झाली आहे. आज सुरगाणा शहरात शुक्रवारी आठवडे बाजार असल्याने भाजीपाला विक्रेते, किरकोळ दुकानदार, टपरीचालक आदी व्यवहार बंद करण्यात आले आहेत. सुरगाणा येथे दिवसभर पावसाची रिपरिप सुरू होती. ऊन, वारा, पाऊस, थंडी याची तमा न बाळगता आंदोलक, सामाजिक, राजकीय, आदिवासी संघटना, लोकप्रतिनिधी सहभागी होत आपला पाठिंबा दिला आहे. वणी, बारे, उंबरठाण भागाकडे जाणारे रस्ते बंद करण्यात आले. आंदोलक रस्त्यावर दिवसभर ठाण मांडून बसले होते. भिका राठोड, वसंत बागुल, हिरामन गावित, चंदर वाघमारे, विजय दळवी, परशुराम गावित, कासम वळवी, गोपाळ सितोडे, तर बोरगाव घाटमाता परिसरात सचिन राऊत, पंकज चव्हाण, किरण पवार, पांडुरंग पवार, अशोक भोये, संदीप भोये, नवनाथ पवार, काळू खंबाईत आदी आदिवासी बांधव उपस्थित होते. सुरगाणा चक्काजाम आंदोलनातील क्षणचित्रे. तालुका आरोग्य सेवा, औषध दुकाने वगळता तहसील, पंचायत समिती, बँका, कृषी विभाग सह सर्वच कार्यालय बंद करण्यात आल्याने शहरात सकाळपासून शुकशुकाट आढळून आला. आदिवासी बांधवांनी अगदी स्वयंस्फूर्तीने बंद पाळला. सुरगाणा शहरातील वणी, मानी, उंबरठाण, पळसण, बोरगाव रस्त्यावर आंदोलक ठाण मांडून बसले होते. जय आदिवासी असे ध्वज फडकवत ठिकठिकाणी सरकार विरोधी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. बँकेचे व्यवहार ठप्प असल्याने मुख्यमंत्री लाडली बहीण योजनेचे पैसे महिलांना काढता आले नाहीत. शहरात शुक्रवारी आठवडे बाजार असून सर्वत्र शुकशुकाट आढळून आला. सुरगाणा शहरात आठवडे बाजार निमित्ताने भाजीपाला विक्रेते आले नाहीत. दिवसभर ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता सुशिक्षित बेरोजगार तरुण रस्त्यावर ठाण मांडून बसले होते. घागबारी, उंबरपाडा, चेकनाका येथे गुजरातकडे जाणाऱ्या वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. वणी, नांदुरी, अभोणा, कनाशी, हतगड या मार्गे गुजरातकडे वाहने अडवण्यात आली. सुरगाणा तालुक्यात येणारे चाकरमानी यांनी बारे, ननाश, उमराळे या मार्गे घराचा रस्ता धरणारे यांची घाटाळबारी, गोळशी रस्ता बंद करण्यात आल्याने चांगलीच गोची झाली. रात्री 8 वाजेपर्यंत धोधो पाऊस आंदोलन सुरू होते. जिल्ह्याशी संपर्क तुटला आहे. विविध शासकीय कार्यालय बंद असल्याने अनेक शेतकरी, विद्यार्थी यांची कामे खोळंबली आहेत. RV22 न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.